हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहे मेथीची सुकी भाजी. सुकी भाजी बनवायला घेतली ना मग लगेच एवढीशीच होती ती. मग त्याच्यासाठी आपण त्यात मुगाची डाळ टाकणार आहोत. मुगाची डाळ टाकल्याने चवही छान येते आणि थोडीशी एक्स्ट्रा वाढते भाजी. इथे मी कांदा टोमॅटो कापून घेतले, कढईत तेल घेतलं आहे, जिरंची फोडणी टाकली आहे. मोहरी न टाकता मी फक्त जिरं, लसूण आणि हिरवी मिरची एवढंच फोडणीमध्ये टाकलं आहे. छान तडका द्यायचा आहे आपल्याला. मस्त तेलात परतून घ्यायचं. मग एका पाठोपाठ आपल्याला सगळंच टाकायचे, कांदे पण टाकायचे. कांदा नाही घेतला तरी चालतो. आमच्या इथे भाजीत कोणतीही असो पण कांदा आवडतो, म्हणून मग मी एकच कांदा कापून घेतला आहे. मुगाची डाळ दहा मिनटं भिजवायला ठेवली होती मी आणि मेथीही स्वच्छ धुवून ठेवली आहे. मेथीची भाजी जेवढी फ्रेश असते ना तेवढी आपण पटकन करून घेतली पाहिजे, कारण की मग तिला चवही छान असते आणि फ्रेश भाजी असली का टेस्ट अगदीच छान येते. कांदा परतून झाला होता माझा. आता मसाल्यांमध्ये फक्त मी हळद आणि मीठ एवढंच टाकते. डाळ स्वच्छ धुतलेली होती, भिजलेली होती दहा मिनटं, तीही मी ॲड करून घेते. परतून घ्यायची दोन तीन मिनटं आणि मग आपल्याला टोमॅटो जो कापून घेतला होता तोही टाकून घ्यायचा आहे. तेलात टाकला ना मग टोमॅटोचा आंबटपणा येतो आणि लगेच तेलात मॅश होऊन जातो टोमॅटो, म्हणून मग मी नंतर टाकला आहे. आणि पाच ते सहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून डाळ शिजवून घ्यायची आहे. मेथीची भाजी शिजायला वेळ लागत नाही, फक्त डाळ आधी शिजवली ना थोडीशी भिजवत टाकली होती, मग शिजवायला जास्त वेळ लागणार नाही आहे. वरतून आपल्याला मेथीची भाजी टाकून घ्यायची. मेथीची भाजी टाकल्यावर एवढी मोठी दिसते, पण जरा दोन मिनटं वाफ घेतली ना लगेच छो थोडीशीच होऊन जाते. बघू शकताय तुम्ही इथे मस्त छान मिक्स करायचं. मीठही आपण आधी चवीपुरतं टाकलेलं होतं आणि इथे आपली मस्त भाजी पाच ते सहा मिनटं वाफवल्यानंतर तयार आहे. बघू बघताय तुम्ही किती कलरफुल आणि छान दिसते भाजी. त्याच्यासोबत चपाती केली होती मी, भाकरीसोबतही छान लागते. आमचं रात्रीचं जेवण आम तयार होतं. छान मस्त भाजी बनवून घेतली होती. टिफिनसाठीही तुम्ही अशी भाजी बनवून घेऊ शकता. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा आणि ह्या पद्धतीने नक्की करून बघा. Thank you for watching. Please do like, subscribe.